बदलापूरच्या कात्रप परिसरातील टायटन शोरूम फोडून चोरट्यांनी तब्बल 23 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात बदलापूर पूर्व पोलिसांना यश आलं आहे. परराज्यातून येऊन बदलापूर शहरातील आणि इतर परिसरातील घरफोडी करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतलं आहे. बदलापूरच्या कात्रप परिसरात टायटन शोरूम आहे. या शोरूममध्ये 16 जुलै रोजी चोरी झाली होती. चोरीची संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली होती. यानंतर बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी शिताफीने तपास करत आरोपींना ताब्यात घेतलं आहे. हे सर्व आरोपी बिहार राज्यातील घोडासन गावचे आहेत. यापूर्वी देखील अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. बदलापूर शहरात घटना घडल्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे, उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक कोळी, बदलापूर पूर्वेच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे, उपनिरीक्षक सुशांत वरक, हवालदार अभिजित राजपूत, मयूर गायकवाड, सुनील पवार, सुधाकर वरखेडे, अनुष्का कदम, किरण गायकवाड, विपुल पाटील यांच्यासह बदलापूर पूर्व पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. यामध्ये मोबीन देवान, अरुण सहा, शमशाद अन्सारी या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तसंच या प्रकरणातील आणखी फरार आरोपींना लवकरच ताब्यात घेण्यात येईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांनी दिली आहे.
घोरपडे चौक, कात्रप, बदलापूर पूर्व येथे 16 जुलै 2024 रोजी पहाटेच्या वेळी शटर उचकवून दुकानात असलेला 17,60,000 रुपये किमतीचा सोनाटा, टायटन आणि कॅसिओ कंपनीचे घड्याळे हे एकूण 592 घड्याळे चोरट्यांनी घरफोडी करून चोरी केलेले होते. या गुन्ह्याचा तपास बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी स्वतःकडे घेतला. तसेच या तपासकामी उल्हासनगर गुन्हे शाखा युनिट 4चे पोलीस निरीक्षक श्रीयुत अशोक कोळी यांनी गुन्हा जो घडला आहे त्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर माल गेलेला असून ही आंतरराज्य टोळीचा यात सहभाग आहे याबाबत खात्री झाल्यानंतर त्या संबंधाने नियोजन करून आणि या पद्धतीचे गुन्हे यापूर्वी महाराष्ट्रात कुठे झालेले आहेत आणि कोणती टोळी या पद्धतीचे गुन्हे करते, कुणाचा सहभाग आहे याचा बारकाईने अभ्यास करून तसेच घटनास्थळी मिळालेले CCTV footage यांचा अभ्यास, आरोपी नक्की कुठून घटनास्थळाकडे आले याचा अभ्यास CCTV फुटेजद्वारे करून आणि आरोपितांचे छायाचित्र मिळवून जे जुनं रेकॉर्ड आहे त्याचा अभ्यास केला असता यामध्ये चद्दर गँग घोडासन बिहार ही सामील असल्याचे निष्पन्न झाले. आणि त्यानंतर मग संपूर्ण अभ्यास केल्यानंतर या गँगचे काही सदस्य हे धारावी, मुंबई, झोपडपट्टी या ठिकाणी असल्याबाबत मिळालेल्या माहितीवरून ह्या दोन्हीही बदलापूर पूर्व पोलीस ठाणे आणि उल्हासनगर युनिट 4 यांच्या अधिकारी आणि अंमलदारांनी नियोजन करून ह्या धारावी झोपडपट्टी या ठिकाणाहून 3 आरोपी ताब्यामध्ये घेतले. या ऑपरेशनमध्ये बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक वरक यांनी खूप मोठी आणि त्यांच्या टीमने कामगिरी केलेली आहे. अटक आरोपी मोबिन मुन्ना देवान वय 36 राहणार घोडासन बिहार, अरुण सहा मोतिहारी राहणार बिहार, शमशाद अन्सारी मोतिहारी राहणार बिहार या तिघांना ताब्यात घेऊन यांच्याकडे ज्यावेळेस बारकाईने चौकशी केली त्यावेळेस त्यांनी चौकशीमध्ये चोरलेली घड्याळं ही इतर आरोपितांबरोबर पुढे मोतिहारी आणि बिहार चंपारण्य या भागामध्ये घेऊन गेल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर ताबडतोब गुन्हे शाखा युनिट 4 आणि बदलापूर पूर्व पोलीस ठाणे यांच्या टीम ह्या बिहार या ठिकाणी रवाना झाल्या. तेथे गेल्यानंतर मिळालेल्या माहितीच्या आधारे संपूर्ण अभ्यास करून आणि स्थानिकांची मदत घेऊन यामध्ये त्यांनी गुन्ह्यात जोही मुद्देमाल चोरी गेला होता त्यापैकी 406 घड्याळे ही त्या गुन्ह्यामध्ये रिकव्हर केलेली आहेत. यापैकी 186 घड्याळे हे PSI Varak यांच्या टीमने हस्तगत केले असून 220 घड्याळे हे पोलीस उपनिरीक्षक गुन्हे शाखेचे सचिन कुंभार यांच्या टीमने रिकव्हर केलेले आहेत. यामध्ये अद्यापही 4 आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे आणि त्यांचा देखील शोध लवकरच केला जातील. दोन्हीही विभागाच्या टीम ह्या मोतिहारी या ठिकाणी आहेत आणि गुन्ह्याचा उकल करणे, याच्यातील आरोपी अटक करणे आणि उर्वरित मुद्देमाल जप्त करणे यासाठी कार्यरत आहेत. ही संपूर्ण कामगिरी माननीय पोलीस आयुक्त, माननीय सहपोलीस आयुक्त, माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व विभाग, माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे, माननीय DCP zone 4 sir, माननीय DCP crime, त्याचप्रमाणे बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे, पोलीस उपनिरीक्षक सुशांत वरक, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत थिटे, पोलीस अंमलदार मयूर गायकवाड, अभिजित राजपूत, सुनील पवार, सुधाकर वरखंडे, जगदीश मस्कर, महिला पोलीस हवालदार अनुष्का कदम, राजश्री नेवाळी, किरण गायकवाड, नेमाने, विपुल पाटील यांनी, त्याचप्रमाणे गुन्हे शाखा युनिट 4चे पोलीस उपनिरीक्षक सचिन कुंभार, हवालदार पिंट्या थोरवे, योगेश वाघ, सतीश सपकाळे आणि चंदू पाटील यांनी संयुक्तिकरित्या केलेली आहे.